साम्राज्य सामान्यांचा असामान्य आवाज कर्नाटक राज्य सीमेवर एक्साइजची संयुक्त मोहीम पावणे तीन लाखाचा मुद्देमाल जप्त लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभागाने कर्नाटक राज्यातील विजयपुरा जिल्ह्यातील एक्साइज विभागासोबत शुक्रवारी सीमेवरील हातभट्टी ठिकाणावर धाडी टाकल्या सविस्तर वृत्त असे की लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीची आचारसंहिता लवकरच लागण्याची शक्यता लक्षात घेता राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून कर्नाटक राज्याच्या सीमेवरील गस्त वाढविण्यात आली असून शुक्रवारी कर्नाटक राज्यातील विजयपुरा जिल्ह्याच्या उत्पादन शुल्क विभागाच्या पथकासोबत अक्कलकोट तालुक्यातील तळवळ मुंडेवाडी व कोरसेगाव या बॉर्डर गावातील हातबट्टी ठिकाणावर सामूहिक मोहीम राबवण्यात आली या मोहिमेत राज्य उत्पादन शुल्क विभागाचे निरीक्षक नंदकुमार जाधव यांच्या पथकाने मुंडेवाडी तालुका अक्कोलकोट येथे श्रीशैल लायप्पा शिरगुरे वय छत्तीस वर्ष या इस्माच्या राहत्या घराजवळील शेतात नऊशे लिटर रसायन जप्त करून जागीच नाश केले दुय्यम निरीक्षक समाधान शेळके यांच्या पथकाने मुंडेवाडी येथे का हातभट्टी ठिकाणावर छापा टाकून त्या ठिकाणाहून दोन हजार लिटर रसायन व तीस लिटर हातभट्टी दारू जप्त केली असून आरोपी फरार आहे त्याच्या पथकाने कोरसेगाव तालुका अक्कलकोट एका शेतातील हातभट्टी ठिकाणावर छापा टाकून तेराशे लिटर रसायन जप्त केले भरारी पथकाने तळवळ तालुका अक्कलकोट येथील सरकारी ओढ्याच्या बाजूला काटेरी झुडूपात सुरू असलेल्या हातभट्टी ठिकाणावर छापा टाकून त्या ठिकाणाहून बाराशे लिटर रसायन जप्त केले एका अन्य कारवाईत सीमा तपासणी तळवळ ते हलसंगी रोडवरील सरकारी ओढ्याकाठी झाडीमध्ये सुरू असलेल्या हातभट्टी ठिकाणावर धाड टाकून हजार लिटर रसायन व तीस लिटर हातभट्टी दारू जप्त केले याच पथकाने लालूबाई हुंबन्ना राठोड वय त्र्याहत्तर वर्ष या महिलेच्या शेतामध्ये नऊशे पन्नास लिटर रसायन जप्त करून महाराष्ट्र दारूबंदी कायद्यान्वये गुन्हा दाखल केला या संपूर्ण कारवाईत राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून नव्वद लिटर हातभट्टी दारू व सात हजार तीनशे लिटर रसायनासह एकूण दोन लाख सत्याऐंशी हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला ही कारवाई अधीक्षक नितीन धार्मिक यांच्या मार्गदर्शनाखाली उपअधीक्षक संजय पाटील निरीक्षक नंदकुमार जाधव सुनील कदम दुय्यम निरीक्षक सुखदेव सिद्ध सुरेश झगडे समाधान शेळके मानसी वाघ सचिन बुठे व सर्व जवान कर्मचाऱ्यांनी तसेच कर्नाटक राज्यातील राज उत्पादन शुल्क विजयपुरा येथील उपायुक्त शिवलंगप्पा बनपट्टी उपअधीक्षक यलियस सलगरे निरीक्षक प्रवीण रंगासुंबे संजीव अस्की दावलतारे दुय्यम निरीक्षक मुधोल व त्यांच्या जवान कर्मचाऱ्यांनी पार पाडली